हो, पण चाळ बांधून या. लोक खालून चिठ्ठ्या पाठवता, हा हे म्हणा महाराज चिठ्ठ्या पाठवता खालून, त्याच्यासाठी तुम्हाला पैसे दिले. हा, मी या 2 वर्षातले अनुभवले बरं का. पुढे लोक सांगतील तसे कीर्तनकार कीर्तन करतील. हो, चिठ्ठ्या लिहून येतात, हा म्हणा बरं का, हे झालंच पाहिजे, नाही झालं तर. हो, मी आता मागे भदाण्याला नवं भदान आहे आपलं ते अक्कलपाड्याच्या पुढे, तिथे बाळू मूर्ती प्राणप्रतिष्ठा तिथं मला 2 चिठ्ठ्या कीर्तनाचा पिंगळा झालाच पाहिजे महाराज. अवघड काम आहे डायरेक्ट, अवघड डायरेक्ट. आणि पहिल्या दिवशी दीनानाथ सावंत त्यांचं kiratan होतं तिथे, आणि दुसऱ्या दिवशी माझं होतं. इतकी परिस्थिती कठीण आहे. आपण काय बोलतोय, विषय चालला कुठे. समजा आता मला चंद्रशेखर दादांनी मला वास्तुशांतीच्या कीर्तनाला बोलवलं आणि मी अभंग निवडला, जाळून संसार पैसे अंगाने, मला पाडले चांगला ठेवतात का तुम्ही? हा, अरे निमित्त काय आहे? पुण्य स्मरण, पुण्यतिथी कोणाची करावी, का करावी, कशासाठी करावी, केल्याचा फायदा काय, न केल्याचा तोटा काय, पुण्यतिथी कोणी बी कराव्या का? ज्याने आयुष्यभर ज्याचा कधी काही संबंध नाही देवाची, हो, त्याच्या पुण्यतिथीला बाबा महाराज सातारकर. पैसा आहे म्हणजे काही पण करायचं का? हो, काय तुम्हाला सांगू, उपक्रम इतका सुंदर आहे, उपक्रम इतका सुंदर आहे. ते सांगतात हो, आपण स्मशानामध्ये काही संस्काराचं kiratan आहे. हे कशाचं kiratan आहे म्हणजे स्मरण, हे पुण्य स्मरण म्हणतो आपण. काय म्हणतो? पुण्य स्मरण. स्मरण स्मरण हा शब्द परत परत उच्चारा. तुम्ही सर्व जाणकार लोक आहेत, तुम्ही सर्व जाणकार लोक आहेत. स्मरण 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 हा शब्द उच्चारता उच्चारता याच्यातून एक शब्द तयार होतो. काय? स्मरण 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 मरण, स्मरण मरण स्मरण. चालू का उजाय परत? स्मरण. मला एक सांगा तुम्ही, साधू संतांनी मरण घालवलं का मरणाची भीती घालवली? तुमच्या गावामध्ये भरपूर भागवत कथा झाले, लगातार 4-5 वर्ष झाले. राजा परीक्षितीला कळालं मी 7 दिवसात मरणार आहे. हो, 7 दिवसात मरणार आहे म्हणून पुढची प्रोसिजर काय केली राजा परीक्षितीने? सर्व राज्याचा त्याग केला आणि तिथे निम्मी ज्या ठिकाणी थांबते, निम्मी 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 माने चक्र, निम्मी माने कालाची गती तिथं थांबते, अशा नैमिष्य अरण्यामध्ये येऊन बसले.
तुम्ही आपण सर्वजण कोणत्या अरण्यात येऊन बसलो माहितीये का तुम्हाला? कोणाला माहिती? बुवा जाणे भजन्या जाणे, आम्ही आम्ही गोधडीत. हा, लाडकी बहीण ना 7.5 पडी जाते वर्षभर, मग 18 पडी जाते. पण असं विचारलं का तुम्ही? आता 4-5 महिला मंडळ आहे, तुम्ही तुकोबारायांकडे, आता तुम्ही <laughs> मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहीण आहेत, तुम्ही योजना मागायला पाहिजे होती. तुकोबारायांकडे योजना मागा, तुकोबारायांना विचारा आमच्या उद्धारासाठी काही योजना आहे का तुमच्याकडे? आमच्या उद्धारासाठी, जीवन उद्धारासाठी काही योजना आहे का? दर महिन्याला तर 1550 जातील मात्र शंकाने, योगायोगाने उद्या भाऊबीज आहे. हो, लाडक्या बहिणींना. अरे सरकार सरकार भरलं बयानीच घर, बहीण बसे आरामशीर, दाजी खुरपतो वावर. हा, तिथलं गोड. आणि यांना पहिले ज्ञानेश्वरी ओव्या चालू होत्या त्या. अवघड रे. अरे का हो, कधी कधी कसं आहे तुम्हाला सांगू का, हे घेताना सुद्धा लाज वाटते आम्हाला. आज जे वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची, जे वारकरी शिक्षण संस्थेचे चिटणीस आहेत ना, बाजीराव नाना चंदिले, बाजीराव नाना चंदिलेंनी जेव्हा तो त्यांचा आलेला जेवढा फंड आहे ना तेवढा वारकरी शिक्षण संस्थेला दान केला. हो, ते म्हणे ही उरलेली जी पेन्शन आहे त्यांना मला तशी लाज वाटते म्हणे. आता तसं काही ठिकाणी ना कठीण आहे महाराज, इतकं कठीण आहे ना. महाराज सांगतात घरी गे झाले पटराणी बाळे, वरिला सावळे परब्रह्मा, घरी गे झाले पटराणी बाळे. तुम्हाला सांगू, ऐकायला किती गोड वाटतं. मागच्या काही काळामध्ये राजाराम मोहन रायांनी काही पद्धत बंद केल्या बरं का, सती जाण्याची पद्धत बंद केली. आणि असं हो, पत्नी मेल्यानंतर माणसाने सती जायला पाहिजे होतो, आल्या ते का एकतरी जा. हा, हे कठीण आहे, वाईट आहे, इतकी समस्या कठीण आहे ना, इतकी कठीण समस्या आहे. या प्रत्येक समस्येला तोंड अजून तुमच्या फक्त पुढचे तुमच्या पुढे ठेवतो मी. मला अभंग अजिबात सोडायचा नाही. अभंग कितीतरी दा सुटला गेलाय, सुटला गेलाय म्हणून गाथ्यामध्ये आलाय. मला एक सांग, तुम्ही स्मशानात गेल्यानंतर एखाद्या सद्ग्रस्ताचा अंत्यविधी करता तुम्ही. अंत्यविधी केल्यानंतर अग्निसंस्कार केला जातो, पाणी फिरवलं जातं. पाणी फिरवल्यानंतर ज्याने अग्निसंस्कार केले असतात त्याला सांगतात भाऊ तू घरी निघ. एक सोबत एक माणूस पाठवतात त्याच्या, त्याला सांगतात घरी निघ. आणि मग तिथे काही ठिकाणी श्रद्धांजली चालू असते आणि जळणारा तो एकटा जीव आत्मा बरं का, जळणारा हो, पिंडात गेलेला ते पिंडात जे असतं ना पिंड त्या ठिकाणी जळतो आणि आत्मा ब्रह्मांडामध्ये विलीन होतो. असा तो हे घराकडे निघालेले लोक यांच्याकडे उद्देशून हो पूर्वी साहित्यकाराला कळालं, जाने वालो जरा मुड़ के देखो मुझे, एक इंसान हूं मैं तुम्हारी तरह, जिसने सबको रचा अपने ही रूप से, ओ उसकी पहचान हूं मैं तुम्हारी तरह, जाने वालो जरा. हो काय सांगतो, हो मी तुमच्यासारखाच आहे, हो पहचान हुई मैं तुम्हारी तरह, हो मुडके देखो मुझे. पाहतात का लोक वळून पाहतात? अरे दोन रत्न मुकलो आपण, एक लता दिदी आणि दुसरं सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळ सांगतात, राजा हो या रंक भिखारी, मौत से हद एक किस्मत हारी, आज हमारी तो कल तुम्हारी बारी, राजा हो या रंक भिखारी, कमा ले चाहे जितने हीरे मोती, क्योंकि पगले कफन में जेब नहीं होती और मौत कभी रिश्वत नहीं लेती. मग तो कीर्तनकार असो, प्रवचनकार असो, का नियोजन करणार असो, का kiratan ठेवणार असो, कोणाला चुकलं नाही महाराज, कोणाला त्रिकाल अबाधित सत्य. हो ते सांगतात की बाबा रे हे जीवन त्याला मिळालेलं आहे. मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं अभी नहीं कभी नहीं रे, सत्संग में तू जाया कर, गीत हरि के गाया कर, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. बस बस, मनुष्य जन्म अनमोल रे, हा मनुष्य जन्म अनमोल रे, किती अनमोल. हो जे दिलंय ना त्याचा एक रुपया सुद्धा मोजला नाही आज आजपर्यंत आपण, एक रुपया सुद्धा मोजला नाही. आणि दवाखान्यात गेल्यानंतर ICU ward मध्ये जेव्हा पाहतो ना आपण ते सिलेंडर, तेव्हा कळतं हो की याचे हो 5 दिवसाचे किती होतील असं. आणि ज्यांनी विनामूल्य दिलं महाराज. सासों की माला पे सिमरू मैं पी का नाम, सासों की माला पे अजपाजपणे उलट प्राणाचा, पण तेथेही मनाचा निर्धार असे. एक एक मुद्दा तुमच्या पुढे ठेवतो. आता तुम्ही दादांना काय म्हणत होते, तुमच्या वडिलांना काय म्हणत होते, असं अण्णा काय अण्णा म्हणत होते. मला एक सांगा तुम्ही, आता अण्णा गेल्यानंतर तुम्ही किती प्रयत्न केला 40 वर्षात, तुम्हाला अण्णा परत दिसले का? न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, कहा तुम चले गए, एक आह भरी होगी हमने न सुनी होगी, हाय दिल को लगा के ठेस, कहा तुम चले गए. हो येऊ का जवळ? बरं का आई आहे ना kiratan ऐकायला?
अण्णा बोला ना, बोला ना तुम्ही, नका जाऊ ना आम्हा सोडून, खांद्याला खांदा लावून संसार केला, झाली कशी मी अभागीना, केली ताटा तुट राम सीतेची, नका जाऊ ना आम्हा सोडून. नातवंड म्हणतात, बाबा बोला ना, बोला ना तुम्ही, नका जाऊ ना आम्हा सोडून. धाराशिव नावाचा जिल्हा आहे, ऐका लक्षपूर्वक, धाराशिव नावाचा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यामध्ये दुष्काळग्रस्त शेतकऱ्याने आपली आत्महत्या केली आणि त्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्याने आत्महत्या केल्यानंतर त्याच्या मुलाने गायलेली कविता आहे बरं काही, आणि त्याच्यावर आज लोक पैसे कमवू राहिले. वस्तुस्थिती उस्मानाबाद जिल्हा धाराशिव. हो हा ऐका, हो इतकं सोपं नाही महाराज. एकाएकी आली हवा, आज विझला मायेचा दिवा, काय करू बाई कोणाला सांगू, एकाएकी आली हवा, आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा. 40 वर्षाचा पर्वकाळ लोटला गेला महाराज. आज 40 वर्षाच्या म्हणजे हे समोर आहे त्यांच्याकडे kiratan आहे म्हणून मला तुम्हाला जास्त गोष्टी सांगायच्या नाही. काय सांगायचंय? बाप किती घातले पितर नाही उपयोग पुन्हा, किती घातले पितर नाही उपयोग पुन्हा. कविता ऐकून ऐकून आपले कान आता बधीर व्हाय मला. हो तुम्हाला सांगू का, नंतर आपण भरपूर काही जिंदा बाप को रोटी न देवे मरे ऊपर पछतावे, मुठ भर चावल हाथ में लेकर कौवा बाप पुकारे. हो ज्या बापाने आपला खिसा पैशाचा भरलेला असला तरी सुद्धा तो 1 रुपया खर्च करत नाही. ऐका बरं का. हो आपल्याला कुणाचा तरी मुलगा होऊन गावामध्ये उदळपट्टी करायला खूप गोड वाटतं, पण ज्या वेळेस आपण एखाद्याचा बाप म्हणून जेव्हा अभिनय करतो ना, तेव्हा कळतं की आपल्या बापाने आपल्यासाठी आपलं आयुष्य कसं घालवलेलं असेल. तेव्हा माणूस स्वतः बाप होतो ना. हो आपण सहज सहानुभूती देतो, जाऊ द्या जीबू सर्व व्यवस्थित होईल. हा अरे त्याच्याजवळ पूर्ण घर भरलेलं असतं, पत्नी असते, मुलं असतात, मुली असतात, सुना असतात. हो त्याची व्यथा त्याला कोणाजवळ मांडता येत नाही, त्याला बाप म्हणतात.
हो, आणि तो जर समाजामध्ये रडायला लागला ना, हो, लोक काय म्हणतात त्याला माहितीये का? लोक काय म्हणतात, याचं संपलं आयुष्य, संपलं याचं आता. हो, काय सांगा ना मला, एक सांगा तुम्ही. हो, मला आता देवाशी बोलायचंय, मला देवाशी वाद घालायचंय, सांगा ना. हो, मला तुमच्याशी बोला वाटतं. हो, जो बाप आयुष्यभर आपल्या पोरांसाठी लेकरांसाठी धावपळ करतो त्याच्याशी बोलायला वेळ नसतो, आणि नंतर हीच मंडळी त्याला म्हणते, पप्पा हो मला तुमच्याशी बोलायचंय. जेव्हा पप्पा बोलण्याच्या स्थितीमध्ये असतो, तेव्हा बाप बोलण्याच्या स्थितीमध्ये असतो, तेव्हा त्यांच्याकडं वेळ नसतो. मालकीन आपल्या मालकाला म्हणते, हो जाते जाते मुझसे कुछ बोलले हो जी, ते पुढचं नाही सांगणार मी काही, बरं का. हो, जेव्हा त्याला बोलायची गरज होती तेव्हा त्याच्याशी कोणी बोलत नव्हतं, आणि आज त्याच्यातलं चैतन्य निघून गेल्यानंतर त्याच्याशी सर्वजण बोलायला तयार आहेत. सांगा ना माझा काय गुन्हा आहे? मी जेव्हा यांच्यासाठी बोलायला तयार होतो तेव्हा यांच्याकडे वेळ नव्हता, आणि आज हो मी हो नुसतं प्रेत म्हणून पडले होते, हे सर्व माझ्याशी बोलायला तयार आहेत. क्षणिक क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपले, दुःख जगी करण्या नष्ट, देह करी दे दे गाई आत्मा भोगतो नंतर, जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. ही ओवी सांगून पुढे चालू. आगा कर्मी जे उरावे तेही सुख दुखाते फळावे, तया ते भोगणे यावे देहा एका. हो, कुठपर्यंत? हो, जव हे सगळं सिद्ध आहे, हो जव हे सगळं सिद्ध आहे, हो पाय चालतात ना तोपर्यंत तीर्थयात्रा करून घ्या. काळ सारावा चिंतने, एकांत वासे गंगा स्नाने, हो देवाच्या चिंतने प्रदक्षिणा तुळशीच्या, देवाच्या चिंतने प्रदक्षिणा पृथ्वीच्या, काळ सारावा चिंतने. केव्हा म्हातारा झाल्यावर? हा, अरे अंगामध्ये जेव्हा तरुणपणा असतो ना तेव्हा म्हणतो, जब हम जवां होंगे जाने कहाँ होंगे, असा पाय असा वरतही असतो. काय नको रे, नको नारायण. हा काय जेव्हा ताट असतो ना आणि नंतर नाक मुख गळू लागे, लाळानी शेमूड, श्वानापरी गती झाली, अवघ्या गती हाड हाड हाड, श्वानापरी गती झाली, अवघी करते हाड हाड. हो, ठेवता का? ठेवता? मला मस्त वाटत. हो, मी महिना ना कमीत कमी 15-20 कमाई देत, त्यातले काम ना वेगळा नाही आहे वेगळा. हे फक्त बंद पडू द्या. kiratan ऐकायला मोजकेच लोक आहेत, हे फक्त बंद पडू द्या. काय?